नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे नानाजीजी नको जय असे म्हणत असतानाही आता जय मात्र मंजिरीला खूपच मारहाण करत असतो, तिचं डोकं पाण्यात बुडवत असतो. त्याच वेळेस आता विठुरायाच्या कृपेने आता राया तिकडे पोचलेला असतो. ऐनवेळेस टायमावरती येऊन रायाने आता मिसफायरला वाचवलेलं असतं. राया लगेच आता घोरपडेला मारून आता त्याला बाजूला ढकलून देतो आणि लगेच त्या पाण्यातनं मिसफायरचं डोकं वर काढतो. मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस जय लागते, राया तू हे सगळं थांबवू शकत नाही हा, तू मला अडवणारा कोण आहेस रे? त्यावर लगेच राया लागते, घोरपड्या मी हे समद अडवणार थांबवणार आणि जर तू मध्ये आला ना तर तुला इथेच गाडणार. तेव्हा जयला मात्र राग येतो. त्यावर जय लागते, राया तू हे असं काही करू शकत नाही हा. त्यावर राया म्हणू लागतो, घोरपड्या एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत हा राया जित्ता आहे ना तोपर्यंत मिसफायरच्या केसाला बी धक्का लागू शकत नाही आणि जो कोणी मिसफायरच्या वाटेला जायचा प्रयत्न करेल त्याला मी सोडणार नाही. हा रायाचा सबूत आहे. त्यावर लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, काय करणार आहे तू सांग ना. त्यावर लगेच आता राया पटकन मिसफायरचे हात सोडू लागतो आणि म्हणू लागतो, मिसफायर तुला मी काय बी होऊ देणार नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, राया ही खूप मोठी चूक करतोय तू, ही मंजिरी तर अडकली आता इकडे, पण आता मी आता तुलाही सोडणार नाही असे म्हणून जय आता लगेच आपल्या कमरेची बंदूक काढतो आणि रायावरती रोखून धरतो. त्याच वेळेस राया म्हणू लागते, घोरपड्या अरे या खेळण्याची भीती तुम्हाला दाखवतोय, अरे लंगोटात असल्यापासून या खेळण्याशी खेळतोय मी, मला चल झाड माझ्यावरती गोळी असे म्हणून आता लगेच जय रायावरती बंदूक चालवणार. तेच राया लगेच आता पायाने घोरपडेच्या हातावरती मारतो. आता घोरपडेच्या हातातली ती बंदूक उडून बाजूला पडलेली असते. त्याच वेळेस जयला मात्र खूप राग येतो. तेव्हा जय लागतो, राया आता थांब, आता मी काय करतो बघस असे म्हणताच आता राया लगेच घोरपडेच्या नाकावरती एक बुक्की ठेवतो. कारण आता घोरपडेने मिसफायरला जेवढा काही त्रास दिलेला असतो त्या सगळ्याचा राया बदला घेत असतो. इकडे जय मात्र जोरजोरात ओरडू लागतो, राया तू मला इथे येऊन माझ्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन मारतो, सोडणार नाही मी तुला असे म्हणून जय आता ओरडत असतो. त्याच वेळेस तिथे चाकू ठेवलेला असतो. जय आता तो चाकू हातात घेतो आणि म्हणू लागतो, राया स्वरक्षणासाठी मी तुला मारलं फाडलं तुला असं सिद्ध करेन आणि आता मी तुला इथेच फाडून टाकणार आहे बघ. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, हो घोरपड्या अरे हिम्मत असेल ना चल ये आणि फाडून दाखव, ये पटकन. आता लगेच जय तो चाकू घेऊन रायाच्या अंगावरती धावून जातो. त्याच वेळेस आता मंजिरीला बांधण्यासाठी जे दावे बांधलेले असतात ते दावं मंजिरी आता घोरपडेच्या गळ्यात फेकते. आता मात्र जयचा गळा त्या दाव्यात अडकलेला असतो. त्याच वेळेस जय आता जोरदार दिशी त्या दाव्यात अडकून खाली पडतो, त्याला खूपच लागलेलं असतं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, राया आता तुझं काही खरं नाही, मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच आता जयच्या हातनं तो चाकू हिसकावून राया आपल्या हातात घेतो आणि म्हणू लागतो, घोरपड्या अरे स्वरक्षणासाठी आता मी तुला फाडलं असं मी सगळ्यांना सांगणार, बघच आता मी तुला नाही फाडलं तर नावाचा राया नाही, असे म्हणून आता लगेच त्या चाकूने राया इथे जयला मारणार. तेच नाना जीजी सगळेजण खूप घाबरतात. तेव्हा जीजी म्हणू लागतात, राया थांब, या नालायकाचा खून काढून तू स्वतःचे हात खराब करू नको, याला बरोबर कायद्याने शिक्षा होईल, राया सोड, त्याला मारू नको. त्यावर राया म्हणू लागतो, नाही जीजी, आज मी कुणाचंही ऐकणार नाही, या नीच नालायक माणसाला मी फाडणार आणि इथेच सगळं काही थांबवणार. त्यावर लगेच जीजी म्हणू लागतात, राया नको रे असं करू रे, ऐक रे, तुझ्या आईचं ऐकणार नाही का राया? अरे खरंच या माणसाला याच्या कर्माने नक्की शिक्षा होईल, देवावर विश्वास आहे ना राया तुझा, मग सोड, नको या घाण रक्ताने तुझे हात खराब करू. आता मात्र जीजीचं ऐकून रायाने घोरपडेला सोडलेलं असतं. त्याच वेळेस आता जय मात्र हसतच म्हणू लागतो, वाह, एका माऊलीचं ऐकून एका पोराने मला सोडलंय, पण आता त्या पोराला मी सोडणार नाही. त्यावर लगेच आता राया म्हणू लागते, घोरपड्या तू मला सोडणार नाही का मी तुला सोडणार नाही, आता बघच, होऊनच जाऊ दे, असे म्हणून आता लगेच राया पटकन घोरपडेचा गळा आवळतो आणि आता त्याचा गळा दाबणार. तेच लगेच मोठे साहेब आलेले असतात. तेव्हा लगेच मोठे साहेब म्हणू लागतात, थांब राया, तू काहीही करू शकत नाही, जी काही शिक्षा होणार ती कायद्याने होणार. आता लगेच सगळेजण आलेले बघतात. आता मंजिरी, नाना, जीजी सगळेजण आता रायाकडे बघू लागतात, कारण रायाने आता घोरपडेचे वरिष्ठ अधिकारी तिकडे बोलवलेले असतात, वकीलही आलेले असतात. आता मात्र मंजिरी रायाला म्हणू लागते, राया अरे या सगळ्यांना कोणी बोलावलं? तेव्हा लगेच राया सांगू लागतो, मिस फायर, अगं अंकुश सरांच्या मदतीनेच हे सगळे इकडे आलेत, मला अंकुश सरांचा फोन आला होता, अंकुश सर म्हणाले की हा घोरपडे खरंच खूप नीच माणूस आहे, तो स्वतःला जिंकवण्यासाठी काहीही करू शकतो आणि म्हणूनच मला असं वाटतंय की मंजिरीला त्याने या केसमध्ये अडकवलंय, त्यामुळे राया तू पटकन पोलीस स्टेशनला पोच, तोपर्यंत मी पटकन मोठ्या साहेबांना फोन करून तिकडे तुझी मदत करायला सांगतो, असे म्हणून राया लगेच अंकुश सरांना म्हणू लागतो, ठीक आहे सर, तुम्ही म्हणता तसंच करतो, मी लगेच पोलीस स्टेशनला जातो, असे म्हणून मी लगेच घाईघाई तिकडे आलो आणि इकडे आल्यानंतर जे बघितलं तेच खरं झालं, कारण हा घोरपडे मोठे साहेब कसली सरकारी परवानगी घेतलेली नसतानाही मिस फायरला थर्ड डिग्रीची शिक्षा देत होता. बघितलं ना साहेब तुम्ही बघा. त्यावर लगेच आता मोठे साहेब घोरपडेवरती ओरडतात आणि मला लागतात, घोरपडे हे सगळं काय चालू आहे, हा सगळा काय तमाशा आहे, मला सांगाल का प्लीज? आता मात्र घोरपडे खूप घाबरलेला असतो, कारण मोठ्या साहेबांनी आता रंगेहात त्याला पकडलं असलं ना. त्यावर लगेच आता मोठे साहेब म्हणतात, अरे जय, अरे बोल ना, हे सगळे लोक इकडे काय करतायत, इथे काय चालू आहे मला सांगशील का? त्यावर लगेच निक्की समोर येते आणि मला लागते, सर तुम्हाला सांगू का, या मंजिरीने ना माझ्या अण्णांना. त्याच वेळेस मोठे साहेब म्हणू लागतात, ए तू कोणी मध्ये बोलणारी, तू इन्स्पेक्टर आहे का? मी तुझ्याशी बोलतोय का? नाही ना, मी इन्स्पेक्टर घोरपडेशी बोलतोय ना. आणि तू मुळात इकडे आलीच कशी? आता मात्र मोठ्या साहेबांनी निक्कीच्या बोलण्याची तर मातीच केलेली असते. त्यावर लगेच मोठे साहेब ओरडतच निक्कीला म्हणू लागतात, चल निघ माघारी, हो मागे. आता मात्र लगेच जय खाली मान घालून उभा असतो. तेव्हा मोठे साहेब म्हणू लागतात, घोरपडे मी तुम्हाला काहीतरी प्रश्न विचारतोय, मला उत्तर द्या. ही सगळी माणसं इकडे काय करतायत आणि थर्ड डिग्री कशी देतायत तुम्ही मंजिरीला? अहो अट्टल गुन्हेगारालाही आपण थर्ड डिग्री देण्याआधी सरकारी परवानगी घेतो आणि मग मंजिरीला तुम्ही ही थर्ड डिग्री कशी देताय सांगाल का प्लीज? आता घोरपडे खाली मान घालून उभा असतानाच राया म्हणू लागतो, साहेब तो कशाला काय सांगणार आहे, मीच सांगतो. हे सगळं मुद्दामून करतोय हा घोरपडे मिसफायरला त्रास देण्यासाठी. पण साहेब आमच्या मिसफायरने काय नाही केलो, तिची यात काय बी चूक नाही, तिने कुणाचा बी खून नाही केला. त्यावर लगेच आता जय लागते, राया उगाच खोटं नाटक काही सांगू नको, हिने अण्णाला मारलंय, अण्णाच्या गाडीचा धडकून मृत्यू झालाय आणि तो हिने केलाय, हिने अण्णाला उडवलंय, एवढं नीट लक्षात ठेव. त्यावर लगेच आता राया लागतं, हो घोरपडे अण्णाचा मृत्यू ॲक्सिडेंटने झाला असं म्हणायचंय तुला? नाही, अण्णाचा मृत्यू झालाय पण ॲक्सिडेंटने नाही, कारण गाडीला धडकण्याआधीच अण्णाचा मृत्यू झालाय. त्यावर लगेच मोठे साहेब म्हणू लागतात, म्हणजे राया तुला काय म्हणायचंय सविस्तरपणे सांगशील का? त्यावर लगेच राया म्हणू लागतो, हो साहेब मी जे सांगतोय ते अगदी खरं आहे. मिस फायरला गा गाडीला अण्णाची धडक बसली होती खरी, पण त्या आधीच अण्णाचा मृत्यू झालेला होता. तेव्हा मंजिरी म्हणते, काय बोलतोय राया? राया म्हणू लागतो, हो मिस फायर हेच समद खरं आहे आणि हे सगळं तुला अडकवण्यासाठी या लोकांनी केलं आहे. त्यावर लगेच मोठे साहेब म्हणू लागतात, पण राया तुझ्याकडे काही पुरावे आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, साहेब माझ्याकडे फक्त पुरावे नाही तर साक्षीदार आहेत. तेव्हा लगेच आता मोठे साहेब म्हणू लागतात, मग नक्की घडलंय काय मला सांगशील का? त्यावर राया म्हणू लागतो, काही लांडग्यांनी ना माझ्या बापाला मारून मला फसवण्यासाठी हे समद केलं होतं, पण ऐनवेळेस त्यांचा प्लॅन फसला, कारण माझी मिसफायरमध्ये आली ना. जेव्हा हा घोरपडे अण्णा सापडत नव्हता म्हणून मला अरेस्ट करून घेऊन चालला होता आणि माझा एन्काउंटर करत होता ना, तेव्हा मिसफायरमध्ये आली आणि बोलली की राया माझ्यासोबत होता, म्हणून या सगळ्यांनी मंजिरीला अडकवण्याचं ठरवलं, मिसफायरला अडकवण्यासाठी हे समद केलं आहे. तेव्हा लगेच आता मोठे साहेब लागतात, म्हणजे काय सांगायचे राया? त्यावर लगेच राया म्हणू लागतो, काही लांडग्यांनी ना मिस फायरला या सगळ्यात अडकवलं साहेब, आणि ते कसं अडकवलं मी तुम्हाला समज सांगतो. असे म्हणून आता रायाने जय आणि निक्कीने पहिल्यापासनं जसा काही प्लॅन केला आहे तो सगळा सांगायला इथे सुरुवात केलेली असते. कसा मिस फायरला अडकवण्यासाठी हा सगळा डाव आखला गेला. ऐन वेळेस मिस फायरला खूप मोठी ऑर्डर देण्यात आली आणि आता मिस फायरने ही ऑर्डर घेतली. तेव्हा लगेच मोठे साहेब म्हणू लागतात, पण मंजिरीने अशी अनोळखी ऑर्डर घेतलीच कशी?
तेव्हा लगेच आता राया लागतो, साहेब अहो पैसा, आमची मिसफायर मेहनतीने कष्टाने काम करते आणि पैसे कमवते, पैसा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे या लांडग्यांना माहीत होतं मिसफायर ही ऑर्डर घेणार म्हणजे घेणार, म्हणून त्यांनी ही ऑर्डर जबरदस्तीने नाही म्हणजे तिला पैसे मिळणार होते ना, म्हणून तिने ही ऑर्डर घेतली. आणि ऐनवेळेस त्या ऑर्डरवाल्याचा फोन आला की अर्जंट ऑर्डर पाहिजे नाहीतर कॅन्सल केली जाईल, म्हणून रात्री मिसफायर ऑर्डर देण्यासाठी निघाली. त्यावर लगेच आता जय म्हणू लागते, राया आता मनाला येईल ती कहाणी जोडू नको, असं काही बी झालेलं नाही आहे, उगाच साहेब तुम्ही याचं ऐकू नका, हे सगळं काही रंगून रंगून सांगतोय तो. त्यावर लगेच आता रायाम लागतोय, घोरपड्या रंगून रंगून सांगतच नाही आहे मी, खरं काय आहे ना ते दाखवतोय, माझ्याकडे साक्षीदार पण आहे. पटेल काका या इकडे असे म्हणून आता लगेच राया पटेल काकांना आवाज देतो. त्याच वेळेस आता पटेल काका येतात. आता मात्र जय त्यांच्याकडे डोळे मोठाले करून खुणावत असतो. तेव्हा लगेच मोठे साहेब म्हणू लागतात, बोल काय झालं होतं नक्की सांग पटापट. त्यावर पटेल काका म्हणू लागतात, त्या दिवशी मीच मंजिरीला फोन केला होता आणि रात्री म्हणालो होतो की अर्जंट लगेच ऑर्डर पाहिजे नाहीतर कॅन्सल केली जाईल. तेव्हा लगेच मोठे साहेब म्हणू लागतात, काय हे सगळं का केलं होतं तू? त्यावर लगेच पटेल म्हणू लागतो, यासाठी या कामाचे मला पैसे मिळाले होते म्हणून हे समद केलं होतं मी. आता मात्र लगेच राहायला लागतो, बघितलं साहेब हे समद खरं आहे, या लांडग्यांनी मिस फायरला अडकवण्यासाठी इथून खरा डाव सुरू केला होता. मग त्यानंतर मिस फायर दुकानात आली, टेम्पोत माल भरला, सगळा माल लोड झाल्यानंतर ऐनवेळेस टेम्पोचा ड्रायव्हर आला आणि मिस फायरला म्हणाला, मॅडम मला अर्जंट जावं लागेल, माझा मुलगा खूप आजारी, त्यामुळे मी गाडी नाही चालू शकत, तुम्ही ही चावी घ्या आणि तुम्ही तुमचं कुणाला तरी घेऊन जा असे म्हणून तो ड्रायव्हरही तिकडनं निघालेला असतो. त्यावर लगेच आता जयम लागतो, ए खोटं नाटक काय बी सांगू नको हा, चल निघ इकडनं, तुझं पोलीस स्टेशन नाही हे, तुझं काही ऐकायला. त्यावर लगेच आता रायम लागतो, माझ्याकडे पुरावा आहे साहेब, मी दाखवतो, विन्या विन्या ये इकडे असे म्हणून आता रायाने लगेच त्या टेम्पोचा जो ड्रायव्हर असतो त्याला बोलावलेला असतो. तेव्हा तो ड्रायव्हर सांगू लागतो, हो साहेब ठरल्याप्रमाणे असंच होतं, मला ऐन वेळेस माल लोड झाल्यानंतर तिकडनं निघायला सांगितलं होतं आणि त्याचे मला पैसेही मिळाले होते. तेव्हा लगेच रायम लागतो, बघितलं साहेब, आणि एवढंच नाही तर याने हे खोटं सांगितलं होतं, याचा मुलगा वगैरे काही आजारी नव्हतं, त्याच्या बायकोकडे जाऊन मी चौकशी केली, याला पैसे मिळाले होते म्हणून त्याने ते खोटं सांगितलं होतं. तेव्हा लगेच आता रायम लागतो, मग त्यानंतर मला अडकवलं ते तिकडे, एक माऊली गरोदर होती पण तिला हॉस्पिटलला घेऊन जायला कोणीच मदतीला आलं नाही, म्हणून मी तिला हॉस्पिटलला घेऊन गेलो. त्यावर लगेच आता जयम लागतो, ए राया उगाच खोटी नाटी कहाणी सांगू नको. त्यावर रायम लागतो, नाही साहेब खोटी नाटी कहाणी नाही, खरी कहाणी, कारण मी त्या माऊलीच्याही घरी गेलो होतो, मला वाटलं होतं की ती पण या सगळ्यात असेल, पण नाही, तिचं बाळही सुखरूप आहे आणि तीही व्यवस्थित आहे, पण या सगळ्यात साथीदार होता त्यांना तो रिक्षेवाला, मी त्यालाही इकडे बोलावले, थांबा साहेब मी तुम्हाला दाखवतो. आता रिक्षेवाला लगेच समोर येतो आणि मला लागतो, हो साहेब रायाभाऊ बोलतो ते अगदी बरोबर आहे. त्या दिवशी मला पैसे मिळाले होते, त्या माऊलीची मदत करायची नाही, त्या गरोदर बाईला हॉस्पिटलला घेऊन जायचं नाही, जोपर्यंत राया येत नाही तोपर्यंत रिक्षा चालूच करायची नाही असं ठरवलं होतं, म्हणून मी तिला घेऊन नाही गेलो. आणि ऐन वेळेस बरोबर रायाभाऊ आला आणि मगच मी तिला घेऊन गेलो. त्यावर लगेच मोठे साहेब म्हणू लागतात, पण जर राया आला नसता तर? त्यावर लगेच रिक्षावाले काका म्हणू लागतात, नाही साहेब, रायाभाऊ असा नाही आहे, आई गाई माईची इज्जत करणारा रायाभाऊ आहे, तो माऊलीच्या मदतीला नेहमी धावून येतच असतो आणि आलाच. आणि मग लगेच मी त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेलो. त्यावर मोठे साहेब म्हणू लागतात, पर तुम्ही हे सगळ्यांनी असं का केलं? तेव्हा राया म्हणू लागतो, साहेब अहो हे समजा पैसा पैशासाठी करावं लागतं, या गरीब लोकांना पैसा खूप महत्त्वाचा असतो आणि हे असले लांडगे त्यांना पैसा देऊन कसलेही कामं करायला सांगतात, म्हणून हे समज केलं. पण या सगळ्यात ज्याला आपण देव माणूस मानतो असा डॉक्टरही साथीला होता. तेव्हा लगेच आता साहेब म्हणू लागतात, म्हणजे काय म्हणायचं आहे, आता डॉक्टरचा काय संबंध इकडे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कारण साहेब मी त्या माऊलीला घेऊन हॉस्पिटलला गेलो तर तिकडे त्या डॉक्टरनी मला तिकडेच अडकून ठेवलं, कारण त्यांना माहीत होतं ना हा राया इकडनं हलणारच नाही, म्हणून मला तिकडेच अडकवलं. मिस फायरने मला खूप फोन केले पण मी तरीही फोन उचलले नाही आणि जेव्हा मी मिस फायरचे फोन बघितले आणि फोन केला तोपर्यंत मिस फायरला इकडे पर्याय नव्हता, इकडे आड तिकडे विहीर अशी गंमत झाली होती. त्यामुळे एवढ्या रात्री मिस फायर स्वतः टेम्पो चालवत ऑर्डर देण्यासाठी निघाली होती आणि मिस फायरने ऑर्डर वेळेवर पोचही केली आणि ऐन वेळेस मिस फायर रस्त्याने येतानेच त्या ब्रिजवरती रस्त्यावर मिस फायरच्या टेम्पोला धडक झाली आणि साहेब दुर्दैवाने ती धडक झाली होती ती माझ्या अण्णाचीच धडक होती, अण्णाच टेम्पोला धडकला होता. आता मात्र मंजिरी डोळे बंद करते आणि रडू लागते, कारण तिला वाटतं की तिच्याकडनंच अण्णाचा मृत्यू झालेला असतो. पण मात्र लगेच रायाम लागतो, पण ती धडक डाव्या बाजूने झाली होती, कारण ज्या बाजूने ड्रायव्हर नसतो त्या बाजूने. आता मात्र लगेच मोठे साहेब म्हणू लागतात, म्हणजे काय म्हणायचं आहे? त्यावर लगेच राया म्हणू लागतो, अण्णा गाडीला धडकला पण डाव्या बाजूने, जर अण्णाला खरंच गाडीखाली जायचं असतं किंवा मिसफायरने उडवलं असतं तर अण्णा समोरून धडकला असता किंवा बाजूने धडकला असता, पण नाही, अण्णा गाडीच्या पाठीमागनं धडकला, कारण याचा अर्थ अण्णाला कोणीतरी मुद्दामून धडकवलंय. हे समज केलं त्या लांडग्यांनी, कारण मिसफायरची यात काय बी चूक नाही, कारण अण्णाचा मृत्यू गाडीला धडकण्याआधीच झालेला होता आणि ते समज कोणी केलं हे मला माहिती आहे. तेव्हा निक्की लगेच रायाजवळ येते आणि लागते, राया कोणी मारलंय माझ्या अण्णाला सांग, माझ्या बापाला ज्याने कोणी मारलंय ना त्याला मी सोडणार नाही. तेव्हा राया लागतो, हो निक्की नको सोडू, तुझ्या अण्णाला ज्याने कोणी मारलंय ना त्याला सोडूच नको, कारण तो गुन्हेगार आपल्यातच आहे, इथेच आहे. आता मात्र निक्की आणि जय घाबरलेले असतात. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, कोण आहे राया?
तो गुन्हेगार तुला जर माहिती असेल ना तर खरंच तू सांगून टाक, इकडे साहेब पण आहे, त्यांच्यासमोर खरं सत्य येऊन जाईल. तेव्हा मंजिरी लागते, राया तुला खरंच माहिती आहे गुन्हेगार कोण आहे? त्यावर राया लागतो, हो मिस फायर मला माहिती आहे. तेव्हा लगेच मोठे साहेब म्हणू लागतात, राया अरे तू हे सगळे पुरावे वगैरे सादर केले, पण नेमकं गुन्हेगार कोण आहे आणि तो इथे आहे हे म्हणतोय खरा, पण मग त्याचं नाव काय? तेव्हा लगेच आता राया लागतो, सांगतो साहेब, सगळं काही सांगतो. अण्णाला कोणीतरी जबरदस्तीने दारू पाजली आणि त्यानंतर अण्णाचा गळा दाबून अण्णाला मारलं गेलं आणि मग अण्णाची बॉडी गाडीत घालून तिकडे जंगलात नेऊन मिस फायरच्या टेम्पोला धडक मारली. तेव्हा लगेच निक्की आणि जय मात्र एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा मोठे साहेब म्हणू लागतात, हे समज केलं कोणी पण राया सांगशील का? त्यावर लगेच राया म्हणू लागतो, सांगतो ना साहेब, कारण अण्णाला जेव्हा जास्त दारू पाजली तेव्हा त्या गुन्हेगाराने अण्णाचा गळा दाबला आणि मग अण्णा आपला जीव वाचवण्यासाठी तडफडू लागला आणि त्याच तडफडत असतानाच अण्णाचं नख त्या गुन्हेगाराच्या डोक्याला लागलं आणि त्या नखाचं वळखण अजूनही त्याच्या डोक्यालाच आहे बरं का. आता लगेच पटकन निक्की आपल्या डोक्याला हात लावते आणि बोलून जाते, कुठे वळखण कुठे झालंय? नाही आहे. आता मात्र सगळ्यांसमोर निक्कीचं भांडं फुटलेलं असतं. निक्कीने स्वतःच्या तोंडून कबूल केलेलं असतं की तिनेच अण्णांचा गळा दाबलाय म्हणून. आता मात्र जय आपले डोळे बंद करतो आणि म्हणू लागतो, किती बिंडोक मुलगी ही, मूर्ख मुलगी, काय गरज होती सगळं सत्य कबूल करायची. त्याच वेळेस राया मोठ्या साहेबांना म्हणू लागतो, साहेब आलं तुमच्या लक्षात मला काय म्हणायचंय, कोण गुन्हेगार आहे? आता मोठ्या साहेबांनाही समजलेलं असतं की निक्कीनेच अण्णाला मारलंय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, राया उगाच काही खोटं बोलू नका. तेव्हा राया म्हणू लागते, घोरपडे खोटं बोलत नाही, कारण मला माहिती होतं की अण्णाचा खून या निक्कीनेच केला आहे, कारण ही नीच नालायक पोरगी अण्णाची नाही आहे, हिने आपल्या बापाला मारलंय, अशी नालायक पोरगी कुणालाही नसू नये असे राया म्हणत आता निक्कीकडे रागानेच बघू लागतो. निक्की मात्र खाली मान घालून उभी असते. तेव्हा राया म्हणू लागतो, हिने काय केलं माहिती आहे साहेब तुम्हाला? आधी बापाला अतिशय दारू प्यायला लावली, कारण डॉक्टरांनी अण्णाला दारू प्यायची नाही असंच सांगितलं होतं. हे हिला माहीत असताना हिने जबरदस्तीने अण्णाला दारू पाजली आणि त्यानंतर हिने अण्णाचा गळा दाबून अण्णाला मारलं आणि गाडीत घालून जंगलात नेऊन मिस फायरच्या टेम्पोवरती अण्णाला ढकललं गेलं. तेव्हा लगेच आता जय लागते, खोटी कहाणी सांगू नको, सांगितलं ना तुला, असं काहीही झाले नाहीये. तेव्हा रायाम लागतो, हे समज जे ही करत होती ना तेव्हा हिला एका माणसाने बघितलंय, हे हिला ठाऊकच नाहीये. आता निक्की आणि जयला धक्का बसतो, असा कोण माणूस आहे ज्याने हे समज करताना बघितलंय? तेव्हा लगेच रायाम लागतो, त्यालाही मी इकडे बोलावलंय. रामभाऊ, निक्की तुमच्या घरासमोर जो भिकारी असतो ना रामभाऊ, त्याने तुला हे सगळं करताना बघितलंय. आता मात्र रायाने रामभाऊलाही तिकडे बोलावलेलं असतं. रामभाऊ येताच आता मोठे साहेब म्हणू लागतात, ए, तू जे काय बघितलंय ते सविस्तरपणे समद काही आम्हाला सांगून टाक. तेव्हा रामभाऊ म्हणू लागतो, हो साहेब मी सांगतो. त्या दिवशी मी तिकडेच भीक मागत होतो, म्हणजे मी नेहमी त्या एरियातच भीक मागत असतो आणि त्या दिवशी मी तिकडेच मुक्कामाला म्हणजे झोपायला थांबलो. तेवढ्यात अण्णा आले. अण्णाने मला काही पैसेही दिले आणि त्यावेळेस अण्णा काही दारू वगैरे प्यायलेले नव्हते. अण्णा घरात गेले. त्या क्षणी मोठमोठ्याने भांडणाचा आवाज येऊ लागला. मग मी आता कानोसा घेऊ लागलो. अगदी दरवाजाजवळ गेलो आणि कानोसा घेऊन ऐकत होतो. अण्णा जोरजोरात ओरडत होता आणि निक्कीला म्हणत होता की निक्की, तू इकडनं निघून जा, इथे थांबू नको, मंजिरीच्या नादाला लागू नको, रायाचा नाद सोड, असं खूप ओरडू ओरडू बोलत होत्या. निक्की मात्र घरातली तोडफोड करत होती आणि ऐन वेळेस आता अण्णांचा आवाज बंद झाला होता. म्हणून मी खिडकीतून डोकावून बघितलं तर निक्की मात्र अण्णांना जबरदस्तीने दारू पाजत होती. तिच्या गुंडांनी अण्णांना पकडलेलं होतं, ती दारू पाजत होती आणि अतिशय दारू पाजल्यामुळे तिने अण्णांना गळा दाबून मारलं. हे समद मी बघितलं साहेब. आणि नंतर अण्णांना गाडीत टाकून नेलं. हे सगळं आता रामभाऊने इथे मोठ्या साहेबांना सांगितलेलं असतं. तेव्हा लगेच जय लागतो, ए राया, उगच बनवून कहाणी सांगू नको, एक पोरगी का मारेल बापाला? त्यावर लगेच राया लागतो, मला माहिती आहे का मारेल, कारण अण्णाला समजलं होतं की आपल्या पोटी जी पोरगी जन्माला आली ना ती नीच नालायक पोरगी, ती काहीही करू शकत नाही, एक बिघडलेली औलाद होती. कारण अण्णाला हे सगळं समजलं होतं ना, आणि अण्णाने ते निक्कीच्या तोंडावर बोलून दाखवलं होतं. कारण अण्णाला माहिती होतं की त्यांनी ही मान प्रतिष्ठा हे सगळं जे काही बनवलं आहे कमवलं आहे ना ते हे सगळं ही पोरगी धुळीस मिळवणार होती. म्हणून अण्णांनी हिला आपल्या धंद्यातून इस्टेटीतून बाजूला केलं होतं आणि हेच हिला खपलं होतं. त्यामुळे तेव्हाच हिने ठरवलं या अण्णाला जिवंत सोडायचं नाही, मला दूर ढकलतो आणि त्या रायाला जवळ करतो ना, म्हणूनच हिने अण्णाला मारण्याचा प्लॅन केला. आणि त्याआधी अण्णाचं आणि माझं भांडण झालं होतं साहेब. भांडणं कुणाच्या घरात होत नाही, सगळ्यांच्या घरात होता, पण अण्णा चुकीचं वागले होते ना, म्हणून मी अण्णाला जीवे मारण्याची धमकी दिली होती आणि याचाच फायदा या लांडग्यांनी घेतला आणि अण्णाला जास्त दारू पिऊन माझ्या बापाला मारलं. या नीच नालायक पोरीने आपल्या बापाला मारलं. या असल्या पोरीला ना अशी शिक्षा व्हायला पाहिजे ना साहेब, त्यामुळे हिला सोडू नका. आता मात्र निक्कीचं सगळं सत्य साहेबांसमोर आलेलं असतं, मंजिरी निर्दोष आहे हे सिद्धही झालेलं असतं. जी नाना जीजी या सगळ्यांना तर धक्काच बसतो, कारण एका पोटच्या मुलीने आपल्या बापाला मारलं. सगळ्यांना मात्र या निक्कीची लाज वाटू लागते. सगळेजण आता रागानेच निक्कीकडे बघत असतात. निक्की खाली मान घालून उभी असते, कारण सगळा गुन्हा आता तिचा पकडला गेलेला असतो ना. तेव्हा राया हात जोडत म्हणू लागतो, साहेब या सगळ्यात माझ्या मिसफायरची काय बी चूक नाही हो, त्यामुळे तिला सोडा. आता मात्र मंजिरी निर्दोष असल्याचे सिद्ध झालेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आता बांगड्या, साडी, हळदी कुंकवाचं लेणं सगळं घेऊन विठुरायाच्या मंदिरात पोहोचलेला असतो. तेव्हा विठुरायासमोरच राया लागतो, हे समद मला ना मिसफायरला द्यायचे आणि माझं प्रेम आहे हे तिला सांगायचं आहे आणि लग्नाची मागणी घालायची, असे म्हणून राया आता ते सगळं सामान घेऊन मंजिरीच्या घरी पोहोचलेला असतो.
त्या क्षणी आता शशिकला ओढतच मंजिरीला बाहेर घेऊन येते आणि लागते, जाऊबाई हे कुठपर्यंत लपवणार आहे तुम्ही, सांगा ना. कारण आता मंजिरी आणि रायाचं लग्न होऊ नये म्हणून आता मंजिरीचा भूतकाळ इथे शशिकला आणि जयने उकरून काढलेला असतो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं का वाटत जाते माझ्या मंजिरीच्या, शशिकला काय झालंय? तेव्हा शशिकला म्हणू लागते, बाद झालं जाऊबाई, अहो किती दिवस खोटं बोलणार आणि लोकांना फसवणार, ही मंजिरी तुमची मुलगी नसून तुमची सून आहे. आता मात्र रायाला धक्काच बसतो. त्यावर लगेच शशिकला आता मंजिरीच्या अंगावरती पांढरी साडी फेकते आणि म्हणू लागते, ही तुमची विधवा सून एक कुमारिका असल्याचं नाटक करते, आता बास हे जगासमोर यायला हवं. तेव्हा लगेच जय येतो आणि म्हणू लागतो, ही तुमची विधवा सून कुमारिका असल्याचं नाटक करते आणि तुम्ही खोटं बोलता. राया अरे तुला लग्न करायचं आहे ना या मंजिरीशी, बोल ना राया. त्याच वेळेस रायाच्या हातलं जे ताट असतं ना ते खाली पडतं, त्यात कुंकवाचा करंडा असतो, त्यातलं कुंकू उडून आता मिस फायरच्या त्या पांढरी साडीवरती जाऊन पडतं. तेव्हा जयम लागतो, बोल ना राया, अरे तुला करायचं नाही या मंजिरीशी लग्न, करतोस ना या मंजिरीशी लग्न, बोल ना. रायाला मात्र धक्का बसलेला असतो, तो मंजिरीकडे बघत असतो. पण मात्र आता मिस फायरवरती असणारं प्रेम राया कसं व्यक्त करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा.